नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे जगाचा, भारताचा आणि महाराष्ट्राच्या भूगोलाचे काही वन लाइनर प्रश्न घेतले आहेत, जसे की पोलीस भरती, तलाठी, वनरक्षक, ग्रामसेवक, सरळ सेवा व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठ्या वाळवंटाचे नाव काय आहे? तुमचं योग्य उत्तर आहे थारचे वाळवंट. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पश्चिम घाट कुठे आहे? तुमचं योग्य उत्तर आहे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तुमचे योग्य उत्तर आहे गंगा नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अंदमान आणि निकोबार बेटांची राजधानी कोणती आहे? तुमचे योग्य उत्तर आहे पोर्ट ब्लेअर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताची उत्तरेकडील सीमा कोणती पर्वतरांग बनवते? तुमचे योग्य उत्तर आहे हिमालय पर्वतरांग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याला सर्वात लांब किनारपट्टी आहे? तर तुमचं योग्य उत्तर आहे गुजरात राज्य. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सुंदरबन त्रिभुज प्रदेश कोणत्या भारतीय राज्यात आहे? तर तुमचे योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या दक्षिणेकडील बिंदूचे नाव काय आहे? तर तुमचे योग्य उत्तर आहे इंदिरा पॉइंट. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठ्या गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तुमचे योग्य उत्तर आहे जम्मू आणि काश्मीरमधील उलर सरोवर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? तुमचे योग्य उत्तर आहे व्हॅटिकन सिटी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अंधार खंड म्हणून कोणता खंड ओळखला जातो? तुमचे योग्य उत्तर आहे आफ्रिका खंड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तुमचे योग्य उत्तर आहे नाईल नदी. पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा महासागर कोणता आहे?
तुमचे योग्य उत्तर आहे प्रशांत महासागर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त नैसर्गिक तलाव आहेत? तुमचे योग्य उत्तर आहे कॅनडा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? तुमचे योग्य उत्तर आहे व्हेनेझुएलामधील एंजल फॉल्स. तुमचा पुढचा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट कुठे आहे? तुमचे योग्य उत्तर आहे नेपाळ आणि चीनच्या सीमेवर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, उगवता सूर्याची भूमी म्हणून कोणता देश ओळखला जातो? तुमचे योग्य उत्तर आहे जपान देश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? तुमचे योग्य उत्तर आहे अंटार्क्टिक वाळवंट, थंड वाळवंट, त्यानंतर सहारा वाळवंट. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीला उत्तर आणि दक्षिण गोलार्धात विभागणारी काल्पनिक रेषा कोणती? योग्य उत्तर आहे विषुववृत्तीय रेखा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील एकूण खंडाची संख्या किती आहे? तुमचे योग्य उत्तर आहे सात खंड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या वातावरणाच्या कोणत्या थरात ओझोनचा थर असतो? तुमचे योग्य उत्तर आहे स्ट्रॅटोस्फियर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे? तुमचे योग्य उत्तर आहे ग्रीनलँड बेट. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दोन मोठ्या भूभागांना जोडणाऱ्या अरुंद जमिनीच्या पट्ट्याला काय म्हणतात? तुमचे योग्य उत्तर आहे एक इस्थमस. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणता देश चौदा राष्ट्रांनी वेढलेला आहे आणि त्याचे क्षेत्रफळ सर्वात मोठा आहे? तुमचे योग्य उत्तर आहे रशिया हा देश. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ग्रेट बॅरियर रीफ कोठे आहे? तुमचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँडच्या किनाऱ्याजवळ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ग्रीनलँडची राजधानी कोणती आहे?
तुमचे योग्य उत्तर आहे नूक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान महासागर कोणता आहे? तुमचे योग्य उत्तर आहे आर्क्टिक महासागर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याला मसाल्याचे बाग म्हणून ओळखले जाते? तुमचे योग्य उत्तर आहे केरळ राज्याला. तुमचा पुढचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तुमचे योग्य उत्तर आहे राजस्थान राज्य. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तुमचे योग्य उत्तर आहे अनाईमुदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीला दक्षिण गंगा असेही म्हणतात? तुमचे योग्य उत्तर आहे गोदावरी नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दख्खनच्या पठाराच्या प्रदेशात कोणते मुख्य पीक घेतले जाते? तुमचे योग्य उत्तर आहे कापूस. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अजिंठा आणि वेरूळ लेणी कोणत्या राज्यात आहे? तुमचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे तर छत्रपती संभाजीनगर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंजाब आणि हिमाचल प्रदेश यांच्यातील सीमा कोणती नदी बनवते? तुमचे योग्य उत्तर आहे रावी नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गोव्याची अधिकृत भाषा कोणती आहे? तुमचे योग्य उत्तर आहे कोकणी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सुंदरबनमधील प्रसिद्ध खारफुटीचे जंगल कोठे आहे? तुमचे योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या त्रिभुज प्रदेशात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पठाराला जगाचे छत म्हणून ओळखले जाते? तुमचे योग्य उत्तर आहे पामीरचे पठार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या खंडात सर्वात जास्त देश आहेत? तुमचे योग्य उत्तर आहे आफ्रिका खंड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, आफ्रिकेतील सर्वात मोठे सरोवर कोणते आहे?
तुमचे योग्य उत्तर आहे व्हिक्टोरिया सरोवर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, युरोप आणि आशिया खंडांना कोणती पर्वतरांग वेगळे करते? तुमचे योग्य उत्तर आहे उरल पर्वतरांग. पुढचा प्रश्न आहे, कोणता खंड सर्वात जास्त लोकसंख्या असलेला आहे? तुमचे योग्य उत्तर आहे आशिया खंड. पुढचा प्रश्न आहे, इजिप्त या देशाची राजधानी कोणती आहे? तुमचे योग्य उत्तर आहे कैरो. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सहारा वाळवंट कोठे आहे? तुमचे योग्य उत्तर आहे उत्तर आफ्रिका. तुमचा पुढचा प्रश्न आहे, दक्षिण अमेरिकेतील सर्वात लांब नदी म्हणून कोणती नदी ओळखली जाते? तुमचे योग्य उत्तर आहे ॲमेझॉन नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे क्षेत्रफळ किती आहे? तुमचे योग्य उत्तर आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, भारताचा भौगोलिक मध्यबिंदू कोणत्या शहरात आहे? तुमचे योग्य उत्तर आहे नागपूर येथील करोंद या ठिकाणी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे अन्नधान्याचे कोठार म्हणून कोण ओळखले जाते? तुमचे योग्य उत्तर आहे पंजाब राज्य. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक तापमान असलेले ठिकाण कोणते? तुमचे योग्य उत्तर आहे फालोदी, राजस्थान राज्यात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.